मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीचे वर्गीकरण यामधील पहिला प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे अंगभूत मानसिक विकृती. याला इंग्लिशमध्ये ऑर्गॅनिक मेंटल डिसऑर्डर असं म्हटलं जातं. मित्रांनो, या प्रकारची मनोविकृती व्यक्तीमधीलच विशिष्ट अशा घटकाच्या बिघाडामुळे निर्माण झालेली असते. यामध्ये मेंदूला अतिशय महत्त्वाचे स्थान दिले जाते. ही विकृती मेंदूमधील विशिष्ट अशा पेशी नष्ट झाल्याने निर्माण होत असते. तसेच मेंदूला काही वेळेस काही कारणाने इजा पोहोचत असल्यास ही मानसिक विकृती निर्माण होत असते. ही इजा जेव्हा अधिक असते त्यावेळेस याची लक्षणे अधिक तीव्र असतात. सुरुवातीला या प्रकारच्या कारणामुळे व्यक्तीला काही आठवेनासे होते. काही उद्दीपकाची संवेदना होण्यात अडचण निर्माण होते. काही गोष्टीचे उद्दीपन होत असताना भ्रम निर्माण होतो. अशा अवस्थेत व्यक्ती लवकर चिडतो किंवा लवकर उत्तेजित होत असतो. मित्रांनो, या आजारामध्ये व्यक्तीत संभ्रम अवस्था निर्माण झालेली दिसून येते. यात भावनात्मक परिवर्तनसुद्धा व्यक्तीत निर्माण होते. व्यक्तीचे स्वतःच्या भावनांवर कोणतेही नियंत्रण राहत नाही. मित्रांनो, ही माहिती होती अंगभूत मानसिक विकृतीविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.